आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा तालुक्यातील वारुड येथील भागवत कथेला साथ संगत देऊन परतणाऱ्या वादकांच्या व्हॅनला पिकअपने धडक दिली. या भीषण अपघातामध्ये पाच जण जागीच ठार झाले तर चार जण गंभीर जखमी झालेत. ही घटना होळ दसवेल रस्त्यावर शनिवारी चौदा सप्टेंबर रोजी रात्री एक वाजेच्या सुमारास घडली. या अपघातातील जखमींवर धुळे येथील खासगी रुग्णालयात शर्थीचे उपचार सुरू आहेत. या भीषण अपघातात निरपराध व्यक्तींना आपला जीव गमवावा लागला, त्यामुळे शहरात शोककळा पसरली आहे. सविस्तर असं की पिकअप वाहनाचा चालक मद्यप्राशन केलेला होता. अशा मद्यधुंद अवस्थेत त्याने समोरून येणाऱ्या इको व्हॅनला धडक दिल्याने इको व्हॅनचा चक्काचूर झाला असून पाच जण जागीच ठार तर चार जण गंभीर जखमी झाले आहेत. सदर अपघातामुळे अनेक प्रश्न जनतेच्या मनात उपस्थित होत आहेत. मात्र दहा वाजता दारूची दुकाने बंद करण्याचे आदेश असता मद्यपींना मध्यरात्री दारू कुठून उपलब्ध होते? तसेच शिंदखेडा शहरात गांजा विक्री होत असल्याची दबक्या आवाजात चर्चा आहे. अशा मद्यपी चालकांवर प्रशासनाने आळा घालावा अशी मागणी जनतेतून होत आहे. कथा संपल्यावर कथाकार दीनानाथ देसले हे मोटरसायकलने शिंदखेडा येथे परतले तर कथेत साथ देणारी मंडळी इको व्हॅन क्रमांक एम एच अठरा बी एक्स शून्य पाच एकोणचाळीस मधून शिंदखेडा येथे जात होते. रात्री एक वाजेच्या सुमारास होळ दसवेल दरम्यान समोरून भरधाव येणाऱ्या पिकअप गाडी क्रमांक एम एच चार ई वाय साठ एकवीस ने इको व्हॅनला जोरदार धडक दिली. धडक इतकी जोरदार होती की व्हॅनचा चक्काचूर झाला. या अपघातात मयुरी पितांबर परदेशी वय बावीस, विशाखा अप्पा माळी वय बारा, मंगलबाई लोटन देसले वय साठ, सर्व राहणार शिंदखेडा, सुनील दंगल कोळी वय बत्तीस राहणार परसामळ, इको चालक जयेश गुलाब पाटील वय तेवीस हे जागीच ठार झाले. तर अशा अप्पा माळी, प्रेम संदीप पाटील, ललित प्रकाश चौधरी आणि पिकअपचा चालक सचिन चौधरी हे गंभीररित्या जखमी झालेत. या चौघा जखमींवर धुळ्यातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. प्रतिनिधी भूपेंद्र सिंह राजपूत, शिंदखेडा.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.